नाद करतो काय या हटके टॅगलाईनने राज्यभर चर्चेत आलेल्या तुळजापुरातल्या भाग्यश्री हॉटेलवर अज्ञातांनी दगडफेक केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. फक्त अडीचशे रुपयात भरगच्च मटण थाळी, अनलिमिटेड रस्सा आणि झणझणीत चव यामुळे भाग्यश्री हॉटेलने अल्पावधीत लोकप्रियता मिळवली. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यामुळे या हॉटेलचं नाव घराघरात पोहोचलं. विशेष म्हणजे याच व्यवसायातून मिळालेल्या यशामुळे नागेश मडके यांनी आपल्या पत्नीला फॉर्च्युनर एसयूव्ही गिफ्ट केल्याने सोशल मीडियावर चर्चेला आणखीनच उधाण आलं होतं. मात्र आता अज्ञातांनी त्यांच्या हॉटेलवर हल्ला करत मोठं नुकसान केलंय.
मी हॉटेल भाग्यश्रीचा सर्वा सर्वा काल रविवारी आपण मातीला गेलेलो तर आमच्या कामगाराचा वडील वारल्या पाय मातीला गेलेलो होतो. काल रविवारचं हॉटेल बंद होतं, आज सोमवार. पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं, काय माझी विरोधक, काय आपल्यावर जी जळते जास्त, त्यांनी काल येऊन दगड मारून काल नुकसान केलेले मोठे दगड मारून मारून. तुमच्या दम नाही तरी बरोबरीनं धंदा करून दावा मला. मी जिथं सात कापतोय सातच कापून दावा, ती तसला धंदा करूच नका. बरोबरीनं धंदा करून दाखवा. हे नुकसान क्या करून खोड्या करून काय चार पाच माणसं पाठवून खोड्या करायचा धंदा हे करूच नका. भरपूर नुकसान केलेले काल आपली. या इकडं. आणि पूर्ण असे बोर्ड वगैरे पूर्ण फाडलेले ही दगड मारून, काल शटरवर दगड मारलेले. तुमच्या दम असलं आम्ही इथं असल्यावर करा, या ज्यानं पाठवलंय त्याच्या नंतर हॉटेलवर येऊन करा आम्ही असताना. हे असलं काय आम्ही नसताना हे असं करून जायचं. आता तुमच्यात बरे बरे व्हा, जरा भगवाना तुम्हाला जरा धंदा व्हायला लागले की जळताव, जळायचं बंद करा.
हल्ला करणाऱ्यांचा व्हिडिओही समोर आला असून हॉटेल बंद असल्याने चार ते पाच तरुणांनी दगडफेक करत बॅनर व बोर्डांची तोडफोड केल्याचं स्पष्ट झालंय.
भाग्यश्री आज रविवार एम एच चोवीस लातूरवरून आलो आम्ही पावसात भिजत भिजत आणि या हॉटेल बंद ठेवलेलं आहे. याच्या बॅनर फाडलो, याच्या आहे आपण काय विषय नाही. एम एच चोवीस बिर्याणी बिर्याणी.
तर या प्रकरणाचा निषेध करत धाराशिवसह राज्यातल्या अनेक मराठी उद्योजकांनी मडके यांना पाठिंबा दिलाय. मराठी माणूस प्रामाणिकपणे व्यवसाय करत असेल आणि त्याच्यावर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर हा समाजद्रोह आहे, अशी तीव्र प्रतिक्रिया व्यावसायिक संघटनांकडून व्यक्त होतीये. या दगडफेकीत हॉटेल मालकाचं सुमारे सत्तर हजार रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती हॉटेल मालक नागेश मडके यांनी दिली आहे. अशा घटनेमुळे माझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असं सुद्धा ते म्हणाले आहेत.
माझी अशीच मागणी आहे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, कठोर शिक्षा झाली पाहिजे. आज मी गरीब व्यक्ती आहे, गरिबीतून वरी आलेलो आहे. असं की मी कुणाला मागायला जात नाही. हॉटेल बंद ठेवायचा या चालू ठेवायचा ही माझा हक आहे, त्याचा कुणाचा हक नाही. मी हॉटेल दोन दिवस बंद ठेवू शकतो या चार दिवस ठेवू शकतो, त्याच्यावर कुणाचा सवा हक नाही. काही कारण नसताना परत त्याला व्हिडिओ काढला आणि त्यांनी व्हॉट्सअप ह्याला हे केलता. मला व्हॉट्सअपवरून एक आमच्या दोस्तानं पाठवलाय ते व्हिडिओ. मला आज लगेच कळाला की तुम्हाला असं असं, आणि त्यानं डायरेक्ट शिव्या दिल्यात त्यात की ह्याच्या डायरेक्ट हे करून टाकून एम एच चोवीस एम एच चोवीस आहे म्हणून त्यानं धमकी सगळं दिलंय. उद्या माझ्या जीवाला बी धोका ना. आज आज जेव्हा येऊन इथं असे करू शकतात तर उद्या माझ्या जीवाला धोका आहे. मग आमची माझी एवढीच मागणी आहे की यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
Mumbai Tak bureau report, Dharashiv.